चला. का हो बाई? आओ बाई, आओ, तुम्हाला काय माहित आहे का?
अहो, मला काय माहिती असणार?
अहो, आज गुरुवार दिवस.
बर.
मथुरीचा बाजार.
माझी परापासून तयारी झालेली आहे.
16 सहस्र गवळणीचा मेळा जमवून मथुरीच्या बाजारला जायचं आहे.
होय ना.
आपसा.
अगं मग ते लांबडीला हाक मारून घे.
लांबडीला हाक मारून ए लांबडे.
हा, घे ना.
ओ काय जे अरे, नमस्ते बाई, नमस्ते.
नमस्ते बाई, नमस्ते नमस्ते.
आज लय सुजलायसा.
ए अगं सजलाय म्हण ना.
काय विचार काय आहे?
विचार वय. अगं आज गुरुवार दिवस, मथुरीचा बाजार.
म्हणजे 16 सहस्र गवळणीचा मेळा आज थाटमाट करून मथुरेच्या बाजारात निघालाय.
हो ना.
थोडी कामात होते.
कसल्या कामात होते?
नवऱ्याला पाहिजेत होते.
ए काय ग?
मारामारी करायची नाही. नवरा माझा फार आजार आहे म्हणून मी त्याला औषध पाजत होतो.
औषधाचं नाव घे.
पूर्ण माठ वगैरे भरली.
हा.
अशी मी माठ डोक्यावरती घेणार.
अशी माठ डोकीवरती घेणार.
तेवढ्यात माझा नवरा लय आला.
का असतीस का?
आता मी हसत्या का रडत्या?
रडतीस वय.
नवरा माझा फार आजारी. पूर्ण काय केलं माहिती का?
काय केलं?
इथून जे नवरा उचलला, डायरेक्ट पुण्याला नेला ना आत घातला.
तिथून जे नवरा उचलला, आत कशात ग?
अगं दवाखान्यामध्ये ऍडमिट केलं.
अगं बाई, मग दवाखान्याचं नाव घे ना.
मग आता दवाखान्याचं नाव घेस तर तुम्हाला जमाय का? मी भादारल्या.
अगं घाबरली.
घाबरल्या.
हा.
त्या पुण्याच्या डॉक्टरांना सांगितले, डॉक्टर साहेब मी बाई गरीब, तुम्ही जर माझ्या नवऱ्याचा रोग बरा केला तर मी तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे देईन.
असं?
म्हणून शेवटी पुण्याच्याही डॉक्टरनी माझ्या नवऱ्याचा रोग तपासला तरी काय रोग सापडला नाही. तळपायाच्या मस्तकाला
ए अगं उलट झालं.
आता यांच्यामुळे असं व्हायला लागले. तळपायाच्या अगं मस्तकाला गेली पूर्ण.
हा.
काय केलं माहिती का?
काय केलं?
तिथून जे नवरा उचलला, डायरेक्ट लंडनला नेला ना आत घातला.
तिथून नवरा उचलला, अगं हाताचा अभिनय.
अगं दवाखान्यामध्ये ऍडमिट केला.
हा.
दवाखान्यामध्ये ऍडमिट केला.
बर.
आणि त्या लंडनच्या डॉक्टरांना सांगितलं, डॉक्टर साहेब मी बाई गरीब, तुम्ही जर माझ्या नवऱ्याचा रोग बरा केला तर मी तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे देईन. पूर्ण शेवटी लंडनच्याही डॉक्टरने माझ्या नवऱ्याचा रोग तपासला तरी काय रोग सापडला नाही.
सापडला नाही.
दवाखान्याच्या बाहेर आले आणि पायरीवरती रडत बसले. रडता रडता विचार आला, आपण जरी या ठिकाणी रडत बसले तर आपल्या नवऱ्याचा रोग सापडेल का?
नाही ना.
डोकं चालवलं.
डोकं चालवलं.
लंडनमध्ये जे नवरा पाटकोळी घेतला,
तिथं पाटकोळी.
घेतला.
ते डायरेक्ट बेले गावामध्ये आणला आणि इथं आणल्यानंतर पहाटे 4 वाजता माझ्या नवऱ्याचा रोग मला सापडला.
अगं बाई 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 बाई, एवढी मोठी मोठी गावं फिरलीस, मोठे मोठे डॉक्टर बघितले, तिथं रोग सापडला नाही आणि बेले गावामध्ये रोग सापडण्याचं कारण?
रोगाचं नाव ऐकायचं आहे?
हा.
म्हणजे हो.
काय ग?
रोगाचं नाव ऐकायचं आहे? अगं हाकताना म्हणतोय.
ऐकायचंय. अगं हे प्रत्येकालाच रोग आहे.
आणि मी काय खरं सांगते वे, मगाशी झोपले होते, मला स्वप्न पडलं होतं.
असं?
आपण किती केले तरी लहान लहान मुले आपल्याला बाजारला नेणारी, बाजार करून परत आणणारी, आपल्यात म्हातारी कुत्री पाहिजे का नाही?
लहान लहान मुली हो ना, हो. ए अगं माता कोतारी म्हणना.
हा, म्हाता कोतारी कोणतरी पाहिजे का नाही?
हो ना.
वरच्या ठोकमच.
तुझ्या शेजारी राहते, तिला बोलवून घे.
हो. ग बस, जवळजवळ गणपतीपासून मी एकटीच मारून घेते.
का ग? काय?
परवा सांगलीला कार्यक्रम झाला, मीच घेतलं मारून. नागपूरला कार्यक्रम झाला, मीच घेतलं मारून. बेली गावात तुझ्या नंबर आहे आपला, घे मारून. मी कुठवर एकटीच मारून घे, घे घे तू, घे म्हणून, घे घे, मी कुठवर एकटो.
एवढी का पिसाई, एवढी का पिसाई, का एवढी पिसाई, लस्त पिसाई.
आणि माझ्या सभा घे बोलू, घे बोलू, घे
अगं संताप करू नको, मी हाक मारते बाई, त्रास करून घेऊ नको.
घे मावशीला हाक मारून.
अगे मावशी मावशी.
पाय होते भानात, तुला माझा पौर बाई मी नव्हते भानात. काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात, काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात, काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात, काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात.
अगं ए ए ए हुकलेल्या डोक्याच्या काय का तुमचा भेजा बिजा काय सिद्धीवर आहे का?
काय ग? काय झालं?
अगं मी पुढे आले बरोबर दाताड काढाय, काय झालं ग?
अगं दाताड काढण्याचं कारणच एक आहे.
काय?
का नाही माणूस हसणार?
अगं का हसला?
अगं तसं वेगळं वाटलं म्हणून आम्ही हसलो.
अगं पण काय तुम्हाला माझ्यात नावीने दिसलं?
अगं लावण्यात सांगते की ऐक,
मग सांगितल्याच्यावर म्हातारपणी कळेल का ग?
सांगू तुला मावसे, एक बाजू उंच आहे आणि एक बाजू सपाट आहे.
अगं सांगितल्याच्यावर नाही म्हणणार नाही. हा हा, ए पुरो, हे बघून हसला बाई.
काय ग? हा
अगं काय सांगायचं पोरीन तुम्हाला, काल गुरुवार दिवस, काल गुरुवार दिवस आणि काल गेले मथुरीच्या बाजारला.
गुरुवार मग मथुरीच्या बाजारला गेला, परत फिरलीस.
मथुरीचा बाजार वगैरे केला आणि मी घरी परत फिरले. तेवढ्यात मला गुजरातवरून फोन आला पोरीनो.
अगो बाई, गुजरात वरून
अगं तिकडं मोठा भूकंप झालेला, सगळी लोक खलास झालेली आणि रातापैकी 6 महिन्याचं मुलगा राहिलेलं.
भूकंप झालेला, छोटस.
आता याला जीवदान नेण्यासाठी काहीतरी वस्तू पाहिजे का नाही?
हो ना.
म्हणून गुजरातमधल्या सर्व मंत्र्यांनी मिटिंग घेतली आणि मिटिंग मधून मला डायरेक्ट फोन केला, ए मावशे, 6 महिन्याचा मुलगा याला जीवदान येण्यासाठी तुझ्याकडे काही वस्तू आहे का?
बर. ए मावशे, बर बर.
तरी सुद्धा काय केलं माहितीये का?
काय केलं?
योग लावला भूकंप दिला आणि योग लावला डेरीला.
हा, लावलाय.
म्हणजे 16 सहस्र गावांचा मेळा थाटमाट करून मथुरीच्या बाजार निघालाय.
हो.
सगळ्या पोरी आलेत का?
आल्या त्या.
राधा, गोदा, तापी, पूर्णा, कृष्णा, कोयना.
सगळ्या नद्या गोळ्या कर आणि मार त्याच्यात उडी.
नदीत नदीत जाऊन पडली होय.
मग कुठं गेलीस तर?
मग नदीत तो उठते आणि वड्यात जाऊन पडते.
हा. हा, मुलींना माल विचार.
सर पाठी माग. नंबर 1 हे सत्यभामा.
काय ग?
काय माल घेतला बाई?
घेतला ना.
काय?
खवा.
कुणी बी येऊन खावा.
अगं दुधापासून तयार झाला.
दूध आटवून गेलेला खावा आणि कुणी बी येऊन खावा.
हो.
नेसली काय?
नऊवारी साडी, हार घातला, निघाले बाजारला.
गळ्यामध्ये टाकेला. चला नाक्यावरती. दुसरा नंबर.
काय ग?
काय माल घेतला बाई?
लस्सी.
म्हशी.
ए लस्सी घेतली या.
बाजारातली माणसं काही हुंदून मारायची बघ. हा, उन्हाळ्याचा दिवस.
हा.
बरं गलास किती आत्मा थंडगार.
होय.
नेसली काय?
मॅक्सी.
गळ्यामध्ये आणि टॅक्सीवाल्यानं काही बोंबलं जायचं बिन ब्रेकचं.
टॅक्सी.
चल नाक्यावरती. काय माल घेतला बाई?
मला विचारलंस?
हो पुरी तुलाच विचारते.
ए मावशे, माल घेते ताक.
ओल.
अगं ओलच असत. माल घेते ताक, माझं मन आहे पाक.
हा ताक पाक.
अगं तो आबा दिसतो का ग?
हाय हाय पाठीमाग.
त्याच्या खाली जाऊन तू वाक.
आ
अगं काय झालं?
आता त्याच्या झाले खाऊन वागते. मग तो माझा दिवसभर घाम काढील का?
अगं डोक्यावरती काय आहे?
अगं ताकाचा माठ आहे.
मग माठ देण्यासाठी खाली वाक.
मग तशी 10 वेळा जाऊन वागते, पर तशी एकदा बी वाकायचं नाही. ही जुन्याचं खोड आहे. नेसली काय?
चंद्रा.
गळ्यामध्ये टाकी ना कमरेला.
मोहनमाळ. कंबरपट्टा.
चला नाक्यावरती. हे बाई,
ए काय ग?
काय माल घेतला बाई?
अगं मला विचारलं.
हो पुरी तुलाच विचारते.
अगं मी म्हणती मलाच विचारलं.
अगं नाही, तुझ्या भाऊकीला विचारले.
ए माझ्या भावकीकडे जाऊ नको.
का ग?
ह्या टोकापासून ती ह्या टोकापर्यंत माझी भावके.
हाय मोठा तांडा आहे तुमचा.
तुला घोसळून मारतेली.
आणि मी जसं ऐकते होय ग. काय माल घेतला?
ए मावशे, आज माल मी घेते शंकरपाळी.
हा शंकराचं पाळ.
ए शंकराचं पाळणं व शंकरपाळी.
शंकरपाळ. नेसली काय?
नेसती महादोमाळी.
आणि गळ्यामध्ये दागिना.
भैरव कोळी.
आयला माळी कुळी साळी सगळं गोंधळी सगळं गोळा केली ती.
अगं डवर आहे ग सगळं माझं.
हा कमराला.
कंबरपट्टा.
हा चल नाक्यावरती. ए लांबडे, ए भुंडे, अगं नेहमी घालपणा तुझा. अगं प्रत्येक मुलीने तयार केल्या बाजारात जायसाठी.
प्रत्येक दिवशी प्रत्येक कार्यक्रमात तुला वॉर्निंग देते का नाही?
काय ग?
सारखे भुंडे म्हणू नकोस.
मग तुला काय म्हणते?
एकदा तर रणके म्हण.
माल काय घेतला?
मावशी, सगळ्या मुलींनी माल घेतला तर मला माल शिल्लक आहे का?
अगं भरपूर.
मी आज माल घेते, माल घेते कडी.
काय ए हुकलेल्या डोक्याचे. अगं कुणी दही घेतलं, कुणी ताक घेतलं, कुणी लोणी घेतलं, कुणी श्रीखंड घेतलं. अगं मग आंबाट वास मारणाऱ्या कडेला तुझ्या कोण विचारतंय?
तुमच्या दह्या दुधाला कोण विचारतं?
हा निघाली आवाज दिली कशी?
मी जर अशी बाजारात निघाली, आरुळी दिली, कशा आरुळी द्यायची? कडी घ्या कडी.
कडी घ्या कडी.
सुटलं म्हाताऱ्या माणसाचा खाना. 5 रुपये दिले कवर बी भुरका मारा.
आणि नेसली काय?
सशेचे वागर.
उकाड्याचा दिवस खावा खेळाय मोकळ.
मोकळं.
गळ्यामध्ये दागिना.
रात्रीच नवऱ्याने घातला, लगेच काढून घेतला.
ए ए ए ए हुकलेले काय दारू पिली का काय निशा केली ग?
तुला माहिती नाही, नवरा माझा मुंबईला आहे.
काय? हा.
जाबर.
बबर.
हा जाबर.
जाबर.
त्याने काय केलं माहिती आहे का?
काय केलं?
मुंबईत येताना नवीन दागिना आणला.
आणला.
रात्री तो माझ्या गळ्यामध्ये घातला आणि या कलियुगामध्ये या जमान्यामध्ये चोऱ्या फरं होतात, मग सकाळी बाजारला जाताना काढून घेतला.
घातला. मग असं म्हणना, रात्री घातला आणि सकाळी बाजारात जाताना काढून घेतला का घातला आणि लगेच काढून घेतला?
मी आपली शॉर्टकट बोलत्यात.
कमरेला.
पाटा.
सर नाक्यावर सर. हो राजाबाई.
काय ग?
नमस्ते बाई.
हा नमस्ते.
सब समजते.
ए.
माल काय घेतला?
हा ताक घेतला ताक.
माल. ताक.
हा.
नेसली काय?
साधी साडी.
असू दे, साधा असल्याशिवाय बोलतो. हा साधं बाद गळ्यामध्ये टाकी ना.
ए. बोरमाळ आहे.
कमरेला.
कंबरपट्टा.
पायात.
जुडवी. ए, ए, कुठं चला ग?
ए चला ग.
अगं तू घेतलंस काय, निसलीस काय, तुझ्या मालाचं नाव काय?
अगं का अगं
मावसे, जुना ती सोनं असत.
जुनं ते सोनं म्हणजे मी माल घेतल्याशिवाय बाजाराला येता येणार नाही.
हा. नाही.
मग मी घेत्या ढवळा दूध.
काय घेतेस? ढवळ.
हा दूध हे ढवळच असते.
अगं दूध हे ढवळच असत. हा. बोल पुढचं, निसलीस काय?
नेसली की बिनाडीचा परकर.
हा. तो कसा का नेसायचा?
परकर फेडला की आपलं काम चालू झालं, सणासा जायचं.
होय. आणि गळ्यात का म्हशीचा लोटणार?
म्हशीचा लोडना. मला खोडाय बेकार पळून जायची म्हणून नवऱ्यानं लोडणा गळ्यात अडकवलंय.
पळून जायची.
मी बाई पळून जायला लागली, गुडघ्याला लोडणा खटला की मी उत्तानी पडते.
पळून जाय.
माझ्या नवऱ्याला मी लगेच घावते. बाजारला कसं जायचं?
कसं जायचं?
प्रत्येक मुलीनं खाली घालून माना चला.
माना. हा चला.
दिवस उगवुनी किती वराला बाजारी पुढे सारा झर झर गेला. दिवस उगवुनी किती वराला बाजारी पुढे सारा झर झर गेला.
दिवाचा उगवणी वर किती आला, बाजार पुढे सारा जरा जरे गेला.
लाजवितो
वाजवितो काना, मुरली वाजवितो काना.
राधे घे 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 घे, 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 राधे घे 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 घे, तुझ्या डोईवर नामात राधे. राधिका जीव कसा लाजविला.
आ ग ग जी र र जी जी आ ग ग जी र र जी जी र जी ग जी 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 जी.
इंदू माझ्या मनात रुजला, अष्टांगात मधील शिरला कामिया. अवतार हरी पुजला, बापूराव पठे कवी सजला. घ्या हलवा, घ्या दही, घ्या श्रीखंड, घ्या तुप, घ्या लोणी.
16 सहस्र करायचा मेळाच मथुरेच्या बाजारात निघालाय. कुंजवने जावा त्या ठिकाणी आता. ओ भाई थांबा, ओ भाई थांबा. दूध, ओ श्रीखंड.
घ्या रे काळ टमाटो.
वा वा, तुझ्या बाने केलं होतं का?
नाही, माझं तुला गोड वाटायचं. घे आपलं माग घे. घे माग घे.
असं ना, ठीक आहे. ओ भाई थांबा.
घ्या.
काय ते म्हणजे?
ते ते हो लोणचं.
अरे वा,
घ्या वरच.
ठीक आहे.
घ्या दूध.
असं या थांबणार नाही, यांची काहीतरी खोड काढली पाहिजे.
घ्या बासुंदी.
बासुंदी.
काय पाहिजे बरं?
काय तुझ्याकडं?
दही पाहिजे, ताक पाहिजे, लोणी पाहिजे, श्रीखंड पाहिजे, बासुंदी पाहिजे.
दही पाहिजे, ताक पाहिजे, लोणी पाहिजे, श्रीखंड पाहिजे, बासुंदी पाहिजे.
का माझं दूध पितो?
ए
काय माझ्या दुधानं तुला उलटे होते ते?
म्हणजे तू जाणार?
मी जाणार.
मला बघायचं.
ए, चला ग, चला.
चला. ओ भाई, ओ भाई थांबा.
घ्या बाई ताक.
ताक, लोणचं.
घ्या लोणचं. घ्या लोणची.
अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी.
ए, ए, पूर्ण तांब्या बघताना मी आता हा काय बसतीय?
अगे अगं मी तुला
तुला पहिल्यापासून माझी खोड माहिती आहे का नाही?
काय ग?
मी पाणी घेतल्याशिवाय मी जात नाही. पुरुषी म्हणलं तांब्या भरून मी आता आता स्पष्ट म्हणतात हा गमावसे.
अगं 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 हुकलेल्या डोक्याचे.
का ग?
अगं मी तुला अगं मावशी म्हणाले.
म्हणजे तो काय घाबरले वय ग?
अगे घाबरली म्हण.
काय झालंय काय?
अगं बघ ना.
ए ए नाही याची ओळख, नाही याची पाळख, नाही याचं येणं, नाही याचं देणं, हे बी नाही ते बी नाही, बोलणं बी नाही, चाललं नाही, हे काय केलंय ए हुकलेल्या,
कुणाचा कोणाला अजिबात नाही, अजिबात नाही, नाही. नाही, हे बी नाही. बघ ना.
काय झालं?
काय भेजे बिजे काय सिद्धीवर आहे का?
चांगला माझा भेजा शुद्धीवर आहे.
अरे बाबा, पुरुषाच्या जातीनं स्त्रीच्या जातीला धराव कुठं नाही कुठं याची जागा चुकला.
म्हातारी जागा चुकला नाही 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 नाही.
अरे बाबा जागा चुकला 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 चुकला. सोड दे.
हे काय सोडलं?
तुला धरायचंय?
होय.
खरं खरं हात वर.
नाही का तर? ठीक आहे.
अजून जरा लांबी हो, जरा वर ये खाली, बरोबर हातात हात दे रे पट्टी आहे. सोडलं का ते?
हा सोडलं.
धर माझं.
काय ए,
ए, ए.
ए पदर,
अगं यो यो पदर पदर यो.
पंधराचं नाव कावा घ्यायचीस?
नेसूचा पदर धर म्हणलं तुला.
मला सांग, आपण आला कोणीकडून निघाला कोणीकडं?
हा, मग असं सरळ मुद्दे विचार मी स्थळ सांगत्या आणि माझ्या गावाचं आणि निघाल्या दुसऱ्याच्या गावात.
मग सांग, तुझ्या गावास ना ते विचारलंय का तुला? मी काय विचारलंय?
काय
तुम्ही आला कोणीकडून निघाला कोणीकडं असं ना?
मग सांगितलं की तुला. हा, काय आम्ही बायका गड्याच्या,
बरं, मला असं म्हणायचं आहे, तुम्ही बायका आगा आगा बायका या गड्यातच असतात.
आम्ही बायका गवळेच्या.
गवळेचा म्हणजे राहता गोकुळात, निघाला मथुरीच्या बाजारला.
हा, गोकुळात मथुरीच्या बाजारला. हा, काय
पण मला सांग, ज्या टायमाला गोकुळात मथुरीच्या बाजारला निघाली त्या टायमाला कोणाच्या हुकमारून निघाली असं
निघाले आम्ही आमच्या नवऱ्याच्या हुकमाने, आमच्या नवऱ्याच्या कायद्याने आणि या माटाव सिकामच्या नवऱ्याचा.
पण तुम्हाला कल्पना नाही.
काय
अगं तुमच्या नवऱ्याचा नवरा या ठिकाणी उभा असताना त्याचं तुम्ही काय केलं?
आ ओरे, तरी मला रात्री जरा शंका येत होती टेम्पो झोपल्यावर मला डबल वजन का लागतंय?
काय ग, काय ग, ते कसं काय ग?
आणि नातं माझं हे लई कोळ आहे.
कुठलं ग?
आम्ही दोघं सक्क मावस भाऊ आहे. तर का मारामार काय मारामार करायला रे बेलेत.
ए नाता जोडायचं काय सुद्धा काम नाही. मी कोण कशासाठी आलो? तुमचा रस्ता बंद का केला?
तुला काढला कोणी, धाडला कोणी, धाडला कोणी, राहतो कुठं, खातं काय काढबा का भसका नो, तो हाय कोण नाही कोण कसं आम्हाला कळायचं बाबा.
धाडला काय जनावरांची अवलाद आहे माझी असं ऐक, एक लाईन धरा.
हा हा, तुझी आपली माती सांग.
माती, अगं माती उत्तर कार्याला जातेस का?
मी 14 शिवार घास खात नाही.
असं ना?
हा हा,
ठीक आहे, एक लाईन. अगं विश्वकृत्याने केली करणी.
नारळाच्या भकालानं तोंड फोडीन मी आता.
काय झालं?
ईस घालून करतोयस करणी होई.
अगा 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 हीच नाही, मी काय म्हणलं?
हा मग काय?
अगं विश्वकृत्याने
हा म्हणजे विश्वकृत्याने किती करणे होई.
नाही का तर
मी म्हणलं घाली असती ईस टाक मारून तुझ्या मेलेल्या बाणन माझ्या मेलेल्या मान येऊन तमाशा करू देत.
नाही, ऐकून घ्या नीट.
हा हा सांग.
विश्वकृत्याने केली करणी, कुणा साधेना हा धंदा, बहुमोलाची मुरली बनवली, पंचतत्वाचा करुणी रांदा, औटाताची मुरली तिला 350 सांदा, 9 चित्र धावे गुपित त्याला पिंडामध्ये शोधा, 96 तोळे वजन मुरलीची कमी नाही की जादा, ब्रह्मदेवाने तिला तोलली घेऊन या श्रद्धा, वजन मुरलीचा कळना तुम्हाला, गुरु चरणी संपर्क साधा, शिगरू बापू निघून जाईल अज्ञानाचा पडदा.
बोला पुंडलिक दे आई श्री ज्ञानदेव तुकाराम
नाथ महाराज
की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
बेलेश्वराच्या नावानं, मुक्ताईच्या नावानं.
चांग भलं. चांग भलं.
शंभो शिव हर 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 वासुदेव हरी. शिवशंकर पार्वती स्मरण कर विठ्ठल रुक्मिणी वरा. कृपा करून हरी मुकम स्वामी नामद पंढरपुरा. कृपा करून हरी मुकम स्वामी नामद पंढरपुरा.
कृपा करून हरी रिकाम स्वामी नामय पंढरपुरा. कृपा करून हरी रिकाम स्वामी नामय पंढरपुरा.
कृपा करून हरी मुकम स्वामी नामद पंढरपुरा. कृपा करून हरी मुकम स्वामी नामद पंढरपुरा.
आणि कृपा करून हरी रिकाम स्वामी नामय पंढरपूर. कृपा करून हरी रिकाम स्वामी नामय पंढरपूर.
धर्मान चालला.
जगधर्मान चाललं.
धर्मान चालला.
जगधर्मान चाललं.
कलंकीला बुडविला.
कलंकीन बुडविला.
कलंकीला बुडविला.
त्या कलंकीन बुडविला.
वासुदेव सांगती.
असं वासुदेव सांगती.
असं वासुदेव सांगती.
असं वासुदेव सांगती.
पुन्हा जन्म नाही बोलती.
पुन्हा जन्म नाही बोलती.
पुन्हा जन्म नाही बोलती.
पुन्हा जन्म नाही बोलती.
शंभो शिव हर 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 वासुदेव. अन परमेश्वर प्रसन्न लावली चरणा. परमेश्वर प्रसन्न लावली चरणा.
अन परमेश्वर प्रसन्न नामई चरणा. परमेश्वर प्रसन्न नामई चरणा.
चरणाचे उद्धार लावली चरणा. चरणाचे उद्धार लावली चरणा.
हा चरणाच्या उदाहरणा नामई चरणा. चरणाच्या उदाहरणा नामई चरणा.
कोण म्हणत नाही मी. काय म्हणत नाही. बोंबले मला म्हणून दिलं. 2 वर्ष झाल्या ती पक्की.
कशाला?
तुझं साहित्य कुठं आहे?
कशाचं?
पट्टी आणि पोगर.
ती कशासाठी?
सांगते ऐक.
सांग.
2 वर्ष झाल्या ती पक्की. तुझ्या
दात्याला लाव ग टाकी. 2 वर्ष झाले ती पक्की. तुझ्या दात्याला लाव ग टाकी. पक्की तुझ्या दात्याला लाव ग टाकी. 2 वर्ष झाले ती पक्की.
त्या दाताला लावू द्या.
इकडे इकडे इकडे.
हिनं म्हणाय सांगितलं म्हणून मी म्हणलं.
मी माझी माहिती सांगितली, तू बोला पुंडलिक साथ दिलीस.
दिले दिले.
पर बोला पुंडलिक किती अवतारात असते?
शाही शास्त्र 18 पुराण वाचून गट्ट्या बांधून दिवळीत नेऊन ठेवलाय.
मग सांग.
बोला पुंडलिक 10व्या अवतारात, 8वा अवतार.
आणि कृष्णाचा हे तुला कसं समजलं?
वाल्मिक ऋषीने 60,000 वर्षे कथन केलं होतं की पुढे राम जन्माला येणार आहेत म्हणून.
काय म्हणून? असे तू कोण? हा,
मी दादा कोडकेची उषा चव्हाण.
तोंड आहे का तुझं
ही तोंड काढते आणि गाढवाचं बसवित्या.
असं?
सांग आपली माहिती सांग.
ऐक, मी गणेश यशोदेचा लढी बाळ बाळ बाळ, कृष्ण मथुरीच्या कंसाचा काळ काळ काळ. मी गणेश यशोदेचा लढी बाळ बाळ बाळ, कृष्ण मथुरीच्या कंसाचा काळ काळ काळ.
हा नंदा यशोदाचा लढी बाळ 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 कृष्ण मथुरेच्या कंसाचा काळ काळ काळ. नंदा यशोदाचा लढी बाळ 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 कृष्ण मथुरेच्या कंसाचा काळ काळ काळ.
मी गणेश यशोदेचा लढी बाळ बाळ बाळ, कृष्ण मथुरीच्या कंसाचा काळ काळ काळ. नंदा यशोदेचा लढी बाळ बाळ बाळ, कृष्ण मथुरीच्या कंसाचा. मी काय म्हणला? मी गणेश यशोदेचा लढी बाळ, कृष्ण मथुरीच्या कंसाचा.
मथुरीच्या कंसाचा काळ पुढे काय केलं सांगता येईल का?
सांगितलं पाहिजे.
त्याच्यावर माहिती पटणार नाही.
मग ऐक, अगासुरा मारिला, बगासुरा चिरिला, अगासुरा मारिला, बगासुरा चिरिला, बारागाव अग्नी गेला जाळ जाळ जाळ, कृष्ण मथुरीच्या कंसाचा काळ काळ काळ.
पुढे सांगा.
बारागाव अग्नी गेला जाळ जाळ जाळ, कृष्ण मथुरीच्या कंसाचा काळ.
हा नंदा यशोदाचा लढी बाळ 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 कृष्ण मथुरेच्या कंसाचा काळ काळ काळ. नंदा यशोदाचा लढी बाळ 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 कृष्ण मथुरेच्या कंसाचा काळ काळ काळ.
बारागाव अग्नी गेला जाळ जाळ जाळ, कृष्ण मथुरीच्या कंसाचा काळ काळ काळ. बारागाव अग्नी गेला जाळ जाळ जाळ, कृष्ण मथुरीच्या कंसाचा.
काय म्हटलं आपण?
अगासुरा मारिला, बगासुरा चिरला, बारा गाव अग्नी गेला जाळ, कृष्ण मथुरीच्या.
जाळ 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 कृष्ण मथुरीच्या कंसाचा काळ.
होय, सांगितलं पाहिजे.
पुढे काय केलं सांगता येईल का? सांगितल्याच्यावर माहितीच पटणार नाही.
यमुना डोई चेंडू बुडाला, खाली असे मर्दन केला. यमुना डोई चेंडू बुडाला, खाली असे मर्दन केला, नाचविले तेव्हा तिने टाळ टाळ टाळ, कृष्ण मथुरीचा कंसाचा काळ. नाचविले तेव्हा तिने टाळ टाळ टाळ, कृष्ण मथुरीचा कंसाचा काळ.
हा नंदा यशोदाचा लढी बाळ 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 कृष्ण मथुरेच्या कंसाचा काळ काळ काळ. नंदा यशोदाचा लढी बाळ बाळ कृष्ण मथुरेच्या कंसाचा काळ काळ काळ.
नाचविले तेव्हा त्यांनी टाळ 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 कृष्ण मथुरीच्या कंसाचा काळ. नाचविले तेव्हा त्यांनी टाळ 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 कृष्ण मथुरीच्या कंसाचा.
तुमची रुपयातली बारानी माहिती पटली.
असं?
त्याला आधार शिक्का वगैरे काय आहे का?
आहे ना.
त्याशिवाय माहिती पटणार नाही.
असं?
नाहीतर पुरेशी बाजारला घेऊन जाईल.
ठीक आहे.
हा.
ऐकायचंय?
सांगा.
कवी करावी चौताळी, खडी भरावी नवताळी. कवी करावी चौताळी, खडी भरावी नवताळी, पट्टे बापराव कवची डंका शाळ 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 कृष्ण मथुरीच्या कंसाचा काळ काळ काळ. पट्टे बापराव कवची डंका शाळ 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 कृष्ण मथुरीच्या कंसाचा काळ.
आनंद यशोदेचा नळी बाळ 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 कृष्ण मथुरेच्या कंसाचा काळ काळ काळ. नंदा यशोदेचा नळी बाळ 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 कृष्ण मथुरेच्या कंसाचा काळ काळ काळ.
पट्टे बापराव कवची डंका शाळ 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 कृष्ण मथुरीच्या कंसाचा काळ. मथुरीच्या कंसाचा काळ काळ कृष्ण मथुरीच्या कंसाचा.
देवा, तुमची आता पूर्ण माहिती पटली.
हो. असं काय?
मी मगाचपासून वेडवाकडे काही जर बोलले असाल तर प्रथमतः मला क्षमा असावी.
असं काय?
दया क्षमा शांती देते देवाची वस्ती.
बरोबर आहे.
प्रत्येक पुरी भक्ती करीत तिला आणि प्रत्येक हळूहळू मार्ग मोकळा करा.
हा, मला असं म्हणायचं आहे, भक्ती केल्याशिवाय मुक्ती मिळत नाही.
सत्यभामा, बरोबर आहे.
भक्ती हे देवाचं दान आहे.
हा,
तेव्हा प्रत्येक मुलीला सांगा भक्ती करा आणि आपापला मार्ग रिकामा करून घ्या.
काय काय काळजी करा. ए सत्यभामा, हे सत्यभामा, सत्य बोलणारी, सत्य चालणारी, वेळ पडली तरच ही लबाड कावा तरी बोलणार.
असं काय?
गुरुनी सांगितले, जेव्हा सूर्य आली लबाड बोलाय काय हरकत नाही, तर कायम नेहमी नेहमी लबाड बोल नको.
हा
देवाची भक्ती कर आणि आपला मार्ग मोकळा करून घे. चला, मुलगी मुलगी शरण आली.
ठीक आहे, चला भक्ती करा.